पप्पाच्या परींची मदत करायला गेला होता एक तरुण, पुढे होत्याचं नव्हतं झालं. चक्क एका तरुणाला तरुणीची मदत करणं मात्र चांगलंच महागात पडलेलं आहे. असं नेमकं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. इतरांना सहकार्य करणे, मदत करणे हे खूप मोठं चांगलं काम आहे, कार्य आहे. गरजूंना मदत करावी अशा आपण लहानपणापासून शिकत आलेलो आहे. सोशल मीडियावरती तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील, ज्यामध्ये अनेक जण वेगवेगळ्या प्रसंगी इतरांना मदत करताना पाहायला मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. नेमकं घडलेलं काय आहे तुम्हीच ह्या व्हिडिओमध्ये पहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तुम्हाला दोन तरुणी स्कूटीवरून येताना दिसत आहेत. अचानक त्यांचा तोल जातो आणि त्या स्कूटी घेऊन खाली पडतात. त्यानंतर त्या जागेवर उठतात. तितक्यात एक तरुण धावत येतो आणि त्यांची स्कूटी उचलण्याचा प्रयत्न करतो. तरुण स्कूटी उचलतो पण चुकून ॲक्सिलेटरवर हात ठेवतो आणि स्कूटी थेट नदीच्या दिशेने पुढे जाते. स्कूटीसह तो सुद्धा नदीच्या दिशेने जातो. तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओमध्ये हा तरुण स्कूटी घेऊन नदीत पडलेला आहे. सध्या हा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं गेलेलं आहे, भावाला परत कुणाची मदत करायची इच्छाच होणार नाही आहे. भाव मदत करायला गेला पण घडलं भलतंच. हा video Yogesh Kamble twenty seven या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, स्कूटीवरून कोणी पडलं असेल तर पहिल्यांदा स्कूटी बंद करावी, अन्यथा अशा गोष्टी घडू शकतात. हे माझ्याकडून देखील एकदा झालेलं आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, पापा का परा. अशा भन्नाट अशा मजेशीर कमेंट्स देखील अनेक नेटकरी करत आहेत. तर तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.